कमळापूर सर्व सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड कमळापूरच्या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमदार suhas babar समर्थकांनी विजय संपादन केला. विजयी पॅनलच्या संचालकांनी स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बा बाबर यांच्या प्रतिमेला अभिवादन केले. आमदार suhas babar आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. विजयी झालेल्या अजित अशोक साळुंखे, प्रमोद धोंडीराम साळुंखे, सुभाष शहाजी साळुंखे, सौ राजाक्का नामदेव गायकवाड, सौ वारणा दशरथ रेपे, अवधूत भगवान गायकवाड, अंकुश दादू गोतपागर, हनुमंत गणपती शिरतोडे, सचिन आत्माराम नलवडे, अतुल भीमराव गायकवाड, राहुल संजय मोहिते, शंकर भीमराव साळुंखे आदी संचालकांचा सत्कार आमदार suhas babar आणि अमोल बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विलास तात्या साळुंखे, विलासराव भगवान साळुंखे, पांडुरंग जानू साळुंखे, बाबासाहेब भीमराव साळुंखे, विश्वास भगवान साळुंखे, राजकुमार गणपती साळुंखे, महेश निवृत्ती साळुंखे, बाळासाहेब विठोबा गायकवाड, सुरेंद्र बाळासाहेब पाटील, जयदीप बाळासाहेब पाटील, मच्छिंद्र मारुती गायकवाड, भगवान बाळू साळुंखे, निखिल आनंद गायकवाड, प्रसाद शिवाजी साळुंखे, सत्यवान हिंदुराव साळुंखे आदी मान्यवर ग्रामस्थ मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.